विजय वडेट्टीवार धनंजय मुंडेंचा गेम ओव्हर. संतोष देशमुख मस्साजोग हत्या प्रकरणी फडणवीसांचा कठोर निर्णय. बीडच्या मस्साजोग गावात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने महाराष्ट्राला हादरून टाकले आहे. या घटनेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याचा आदेश दिला आहे. मस्साजोग गावात घडलेल्या या अमानुष हत्याकांडाने राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्यानंतर सोशल मीडियावर हत्याचे धक्कादायक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. या व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांच्या डोळ्यात पाणी आले. घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याचे सांगितले. सोमवारी रात्री देवगिरी बंगल्यावर फडणवीस, अजित पवार, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे यांच्यात या प्रकरणावर चर्चा झाली आणि आज धनंजय मुंडे राजीनामा सादर करणार आहेत. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या घटनेवर तीव्र संताप व्यक्त करत सरकारवर जोरदार हल्ला केला. त्यांनी सरकारवर आरोप करत म्हटले की सरकारचे काळीज दगडासारखे झाले आहे. ते म्हणाले की मुख्यमंत्री फडणवीस यांनी फक्त धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेता त्यांना तत्काळ बरखास्त करावे. तसेच राज्यात वाढती गुन्हेगारी आणि अत्याचार यावरही त्यांनी नाराजगी व्यक्त केली. वडेट्टीवार यांनी इशारा दिला की जोपर्यंत धनंजय मुंडे स्वतः राजीनामा देत नाहीत तोपर्यंत आम्ही सभागृह चालू ठेवणार नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड, जो धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय होता, हे उघडकीस आले आहे. कराडमुळे या हत्येच्या तपासावर राजकीय दडपण आले. सुरुवातीला अजित पवार आणि फडणवीस यांनी यावर भाष्य केले होते, पण संतोष देशमुख यांच्या हत्येचे भयावह फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात प्रचंड संताप उसळला. अद्भुत म्हणजे या अमानुष अत्याचाराचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झाले आहे. पोलिसांनी आरोपी महेश केदाराच्या फोनमधून पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो जप्त केले आहेत, ज्यात आरोपी संतोष देशमुख यांना मारहाण करताना दिसत आहे. तसेच आरोप्यांनी हत्या केल्यानंतर आनंदोत्सव साजरा केला. हे फोटो पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा श्वास थांबला आहे. पोलीस तपासानुसार मुख्य आरोपी दर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांनी संपूर्ण कट रचला होता. मस्साजोग हत्याने महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर अजित पवार गटावर दबाव आला आहे. विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. राज्यातील जनतेत सरकारविरोधात प्रचंड रोष निर्माण झाला आहे. जनतेची मागणी आहे की पोलिसांनी त्वरित कारवाई करावी आणि दोषींना कठोर शिक्षा घ्यावी.
सरकारने अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यास कसे उपाययोजना करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. धनंजय मुंडे यांचा राजीनामा या प्रकरणाचा शेवट नाही, तर ते एक नवीन वळण आहे. आता विरोधक या प्रकरणावरून सरकारला अजून धारेवर धरणार, तर दुसरीकडे इतर आरोपींवर काय कठोर कारवाई होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रकरण सिद्ध करते की सत्ता असो वा गुन्हेगारी, सत्य अखेर बाहेर येतेच आणि जो काही कायद्याच्या बाहेर जाऊन गुन्हेगारी करू इच्छितो तो अखेर न्यायाच्या कक्षेत अडतोच. अशाच नवनवीन घडामोडींसाठी Enrich Newsला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.